मी अशी का वागते, मी लोकांना त्रास का देते, मी अ, कुचकट का आहे, मी जेलस का आहे, ह्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना. सगळ्यांना त्रास द्यायला मला खूप आवडतं, इतकं मनापासून हा रोल करते ना मी. <laughs> सगळे अ, मनमिळाऊ आहेत आणि सगळे जर आगाऊ असतील तर आम्ही सगळे एका पातळीवरचे आगाऊ आहोत.
सेम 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 खरंच.
<laughs>
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेच्या सेटवर आहे आणि आकाश वसुंधरा यांचं साखरपुडा समारंभ सोहळा सुरू आहे आणि आकाशचा भाऊ आणि आकाशची आत्या माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार.
कसा आहेस?
मस्त.
खूप छान दिसताय, साखरपुड्याचा लुक आहे आणि कसा हा सोहळा सुरू चाललाय, काय सांगशील?
अरे मजेदार एकदम. आम्ही तर धमाल करतो, तुम्ही बघताच आहे. <laughs> सीन्स आमचे इतके मस्त सगळे बसवले जात आहेत की करायला मजाच येते.
आम्ही मुळात सगळे आर्टिस्ट एकत्र जमल्यानंतर सगळ्यांचं अ, तसं बॉन्डिंग चांगलं झालं आहे.
हम्म.
तर एक फॅमिली जी दिसायला हवी तशी आम्ही दिसतो आणि त्यामुळे तशीच आम्ही मज्जा पण करतो, ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन दोन्हीही.
बरं, आता एक वेगळी भूमिका आहे तुमची आणि थोडा ग्रे शेड हलकासा मध्ये मध्ये येतोय, मिठाचा खडा टाकणं असो, काही असो, पण एक तडकावाली भूमिका आहे, काय सांगाल?
अगं त्याच्याशिवाय कसं काय आयुष्य र- हे होणार ना. म्हणजे मी यांना सांगते की मी जसं आपण म्हणतो ना गर्ल नेक्स्ट डोर, तशी मी आत्या नेक्स्ट डोर आहे. म्हणजे असं खानदान कंप्लीट होणारच नाही कोणाचं की ज्याच्यामध्ये अशी एक आत्या किंवा काकू किंवा मावशी बहीण अशी नसेल की जी येऊन म्हणणार अगं बाई चारच तोळे दिले आहेत की काय सोनं, आम- आमच्याला तर आठ तोळे घातलं होतं.
हम्म.
हे असं असतात ना, आल्याबरोबर लगेच असं वगैरे करायचं, ही जरा कपडा जरा असंच आहे, हा, माझ्याला भारी होता, हा, असं म्हणणारे असतात ना.
हा ना.
आणि जाम मज्जा येते ना, असं आतून येतो हा रोल मला असा.
<laughs>
<laughs>
तेवढीच धमाल येत असेल करताना.
खूप खूप धमाल येते, सगळ्यांना त्रास द्यायला मला खूप आवडतं, इतकं मनापासून हा रोल करते ना मी. <laughs>
पण असं वाटतंय का?
आत्या आत्या इतकं नॅचरली करते सगळं, कारण काय तेच कारण तेच आहे, म्हणजे ती मुळात तशीच आहे थोडीशी.
कास्टिंग कास्टिंग इसीलिए हुआ है.
कास्टिंग परफेक्टच आहे, म्हणजे आ- आत्या आहेच तशी.
<laughs> ओरिजिनल.
नाही पण जोक्स अपार्ट, खरंच खूप छान काम काम करतात.
Thank you.
lovely, म्हणजे ते बघित सगळे बघतात, सगळ्यांना आवडतं.
पण असं वाटतंय का की सोज्वळ भूमिका असती तर मी केली असती छान, पण ही बेटर आहे, असं काही वाटतंय तुम्हाला?
अं, सोज्वळ मी भूमिका सहा वर्ष केली आणि मला झोपेतनं उठवलं तरी मी सोज्वळ आणि गोड अ, दिसू शकते, गोड बोलू शकते, अत्यंत गोड आवाज आहे माझा. <laughs>
हे जे काही आहे ना, ठीक आहे, कंटिन्यू.
<laughs> त्याच्यामुळे गोड तर मी करू शकते, तो तो काय आता हे नाही आहे. पण ह्याच्यात अशा भूमिका ग्रे शेड भूमिका करण्यामध्येच अ, एन- म्हणजे कुठल्याही ॲक्टरला मजा ह्याच्यासाठी येते की थोडासा तडका असतो, थोडंसं निगेटिव्ह हे असतं, पण ती अशी का वागते ती लोकांना त्रास का देते किंवा तिच्या मनातली जी सल आहे तेही दाखवण्याचे कधी कधी म्हणजे ओकेजन्स असतात. तशा सीनमध्ये ना मग मजा येते की जेव्हा मी अशी का वागते, मी लोकांना त्रास का देते, मी कुचकट का आहे, मी जेलस का आहे, ह्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना. एखादा माणूस वाईट आहे तर तो असा वाईट आहे असं नसतं, त्याच्या मागे काहीतरी त्याची थॉट प्रोसेस असेल, कुठेतरी हर्ट झालेला असेल. ती जेव्हा लेअर दाखवण्याचा वेळ येते तेव्हा मजा येते. तर त्या लेअरसाठी म्हणा किंवा त्या व्हेरिएशनसाठी ॲज अन ॲक्टर असे काम करायला जरा मजा येते.
खरंच खूप छान काम करताय आणि प्रतिक्रिया तुम्हाला येतच असतील. कोणती एखादी प्रतिक्रिया आठवतीये का?
मला परवाच bhargavi chirmule तुम्ही ओळखता, तिचे आम्ही असा व्हिडिओ कॉलवर बोलत होतो, तर तिच्या आईने मला सांगितलं, मृणाल मी तुझी नवीन सिरियल बघते, मला तुझं एवढा राग येतो ना, असं वाटतं जाय जावं टीव्हीमध्ये आणि असं कुटावं तुला, मारावं चांगलं. मी म्हटलं ये thank you. <laughs> So
ही
वा वा वा.
मला अगदी येस.
पोचपावती आहे. येस.
मग असं म्हणाल्या त्या आणि मग हळूच म्हणतात, अगं हेच तुला कॉम्प्लिमेंट आहे ना.
डेफिनेटली.
मी म्हटलं हो हो, मी तुम्हाला काहीच म्हटलं नाहीये, <laughs> हे कॉम्प्लिमेंट म्हणूनच घेते. सो माझा राग येणं, जर कोणाला राग येत असेल तर thank you so much. <laughs> म्हणजे माझं कॅरेक्टर तुमच्या मनापर्यंत पोहोचतंय असं मी म्हणेन.
येस. बरं, आकाशच्या पावलावर पाऊल ठेवत तू चाललेला आहेस, म्हणजे आकाश जसा गुणी वागतोय तसा वागत चाललेला आहेस, पण आकाश या बाबतीत वेगळा आहे आणि तू थोडा प्रेमाच्या बाबतीत वेगळा आहे.
करेक्ट.
दादाचं लग्न लावण्या मागे तुझं काय म्हणणं आहे किंवा तुझं पर्सनल लाईफ काय म्हणतंय?
माझं पर्सनल लाईफ म्हणाल तर पहिले दादाचं उरकून जाऊ दे, नंतर मी माझं बघेन. दादा माझ्यासाठी तो पहिले येतो की यार इतके वर्ष झाले, तो आता सिंगल आहे, अजूनही त्याला त्याच्या आधीच्या बायकोची आठवण येते, त्याच्या मुलींकरता त्याला एक कोणीतरी एक सपोर्ट म्हणून हवं आहे, म्हणून दादाचा लवकर लवकर व्हायला पाहिजे, नंतर मी माझं माझं बघेन. आणि आता माझं जे काही सुरू होणार ते तुम्हाला दिसेलच, ते ती पण एक वेगळी मजा आहे, लवकरच बघाल तुम्ही जे काय असेल ते.
पण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार तू आहेस का? इकडे तिकडे उत्तर मिळतंय मला त्याचं.
आ, <laughs>
आम्ही नाही काही बोलणार बा.
माझ्यापेक्षा माझी होणारी जी बायको असेल ती तयार आहे, म्हणजे तनया जास्त तयार आहे.
गुडघ्याला वाशिंग बांधून आम्ही दोघंही तयार आहोत.
<laughs>
<laughs> punha kartavya ahe हे माझ्यासाठी कर्तव्य आहे ह्याच्यासाठी
बरं, आत्ता साखरपुडा खूप छान सुरू आहे, पण ट्विस्ट शिवाय काही होणार नाहीच. काय ट्विस्ट असणार आहे मला आत्यांकडून ऐकायचंय.
नाही सांगणार. No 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 नाही.
No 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 not at all, no
पण मला
त्याच्यासाठी
revelations.
तुमच्याकडून ऐकायचंय.
त्याच्यासाठी तुम्ही बघा punha kartavya ahe Zee मराठीवर रात्री साडेनऊ वाजता.
रात्री
म्हण
झी मराठीवरती रात्री साडेनऊ वाजता बघा, पुन्हा कर्तव्य आहे.
बोल बेबी. येस.
<laughs>
हे गेले दोन ते तीन मिनिटं हे जसं तुम्हाला दिसतंय हसतं खेळतं वातावरण, तसंच ऑनसेट असतं.
अरे
ऑफस्क्रीनची धमाल प्रेक्षकांना काय सांगाल?
ऑफ स्क्रीन म्हणजे आता बघा ना, इतकं ऊन आहे सगळं, पण तरी म्हणजे मस्ती मजा आमची सुरूच आहे. काही ना काय झालं तर हे क- चल हे इकडे हे छेड काढता, हे छेड काढा, हे काय तेच चालू असतं आमचं.
हा मला मारतो इथे असं टिचकी अशी मारतो, असा असं करतो.
मी काही मारलेलं नाही.
हा
आणि तिने पण प्रयत्न केला मारण्याचा, तिलाच लागलं परत.
मग मलाच लागलं.
पण सेटवर सगळ्यात जास्त आगाऊ कोण आहे?
नाही, मी मी नाही
नाही, को- मी कोण आहे असं तुझ्याकडे बघते, कोण तू सांगतोयस हे तुझ्याकडे बघते. नाही नाही, आगाऊ कोणीच नाही, आगाऊ कोणीच नाहीये.
नाही मी पण मी पण विचार करतोय कोण आहे असं.
अं, सगळे अ, मनमिळाऊ आहेत आणि सगळे जर आगाऊ असतील तर आम्ही सगळे एका पातळीवरचे आगाऊ आहोत.
सेम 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 खरंच.
<laughs> तर तशी मजा आहे, म्हणजे असं कोणीच नाही, सगळेच फ्रेंडली आहेत एकदम.
बरं, आता वसुंधरा तुमच्या घरी येणार आहे.
हा ती आगाऊ आहे सांगू का मी?
तिला विचारून येतो.
<laughs> बरं वसुंधरा वसुंधरा <laughs> बरं, वसुंधरा तुमच्याकडे येणार आहे आता.
हा ती आगाऊ आहे, येणारी सुनबाई आगाऊ आहे.
काय प्लॅनिंग ठरलंय की कसा छळ करायचा आहे किंवा कुठे काय तिला टोमणे मारायचे, काही ठरलंय?
माझं ठरलंय, फक्त मी ह्याच्यासमोर नाही सांगणार, कारण की हा दादाचा पित्तू असल्यामुळे हा तिकडे जाऊन सांगणार.
हा, नाहीतर मग मी लगेच प्लॅन फ्लॉप करून टाकेन, नाहीतर मी लगेच.
आणि अं, बाकीच्यांचं सोडून दे, म्हणजे वहिनी माझ्या कब्जात येते, म- सांगण्यात येते, जरा तिचे कान मी भरू शकते.
लक्ष आहे माझं तुमच्या.
हा जो माणूस आहे ना, हा मग मला त्रास देतो. ह्याचं लक्ष असलं ना की हा मला थांबवतो, आत्या काय करतेस असं. त्याच्यामुळे ह्याच्यासमोर सांगणार नाही.
हम्म
टोमणे तर मी मारणार, त्रास तर मी देणार, नाहीतर मग तुम्हाला तरी कशी मजा येईल नाही का?
येस.
<laughs>
बरं, जाता जाता प्रेक्षकांना साखरपुड्याबद्दल काय सांगाल?
साखरपुड्याबद्दल काय सांगा? अम, हा आजचा दिवस मला असं वाटतं दोन्ही फॅमिलीसाठी फारच महत्त्वाचा आहे, कारण की सेकंड चान्स मिळाला आहे जो फार कमी लोकांना मिळतो, जो मिळायला हवा असं मला तरी वाटतं. तर अ, हा स्पेशल दिवस आहे आणि अ, आत्ता दोघं भेटले आहेत, इथून पुढे मुलं पण भेटणार आहेत. त्याची आतुरता आणि त्याची उत्सुकता ही एक वेगळं आहे. भीती पण आहे की अनोळखी दोन माणसं तुमच्या आयुष्यामध्ये एकत्र येत आहेत, तर त्यांचं त्यांना जेवढी भीती आहे त्यांच्या घरच्यांना पण तेवढीच भीती आहे की ह्या दोघांचं पटतंय की नाही, दुसरा चान्स मिळाला आहे तो अ, नीट अ, पार पडतो आहे की नाही. सो ह्या द्विधा मनस्थितीमध्ये सगळी फॅमिली आहे, पण सारासार विचार करता आनंद आनंद आनंद, सगळीकडे आनंद आहे, कारण की सेकंड चान्स मिळाला आहे.
काय सांगशील प्रेक्षकांना जाता?
हम्म नक्की बघा मालिका आमची. एवढंच बोलले ना, कारण आता माझ्याकडे बोलण्यासारखं काही नाही, आता सगळं बोलून झालं.
त्यांना म्हणा सेकंड चान्स त्यांना मिळालाय, मला पहिला मिळण्याची मी वाट बघतोय.
मिळेल लवकरच.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.